अंबाबाईचा उदो उदो. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. जोगवा वाढा ग बाई, तुम्ही जोगवा वाढा ग बाई. जोगवा वाढा ग बाई, तुम्ही जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. आई अंबाले कुरबाळी, मोठ्या मनाची माय भोळी. आई अंबाले कुरबाळी, मोठ्या मनाची माय भोळी. हळदी कुंकू मळवट भाळी, गळी शोभे सोन साखळी. हळदी कुंकू मळवट भाळी, गळी शोभे सोन साखळी. तिच्या नावाचा भंडारा ल्याली जोगवा वाढा ग बाई. तिच्या नावाचा भंडारा ल्याली जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. आईचं गाते मी गुणगान, या ग सुपात घेऊन दान. आईचं गाते मी गुणगान, या ग सुपात घेऊन दान. अंबाबाईला देते मी मान, ठेवा चुडा नारळ खण. अंबाबाईला देते मी मान, ठेवा चुडा नारळ खण. तुझ्या बाळाला आशीर्वाद देई जोगवा वाढा ग बाई. तुझ्या बाळाला आशीर्वाद देई जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. तुम्हा सांगते बाई मी खरं, मंगळवारचा उपवास धर. तुम्हा सांगते बाई मी खरं, मंगळवारचा उपवास धर. तूप तेलाचा लाव कापूर, सुखी राहील तुझा परिवार. तूप तेलाचा लाव कापूर, सुखी राहील तुझा परिवार. दारी आली सवाशीण माई जोगवा वाढा ग बाई. दारी आली सवाशीण माई जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. जोगवा वाढा ग बाई, तुम्ही जोगवा वाढा ग बाई. जोगवा वाढा ग बाई, तुम्ही जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. आली अंबाबाईची फेरी जोगवा वाढा ग बाई. जोगवा वाढा ग बाई. जोगवा वाढा ग बाई.
अंबा माता की जय.